देशामध्ये बीजेपी सरकार 100%ने येणं कशामुळे झालं? वा वा वा, 7,500-7,000 पडी ग्यात अकाउंटले, बरोबर आहे का नाही? आपण काय पाहिला? फायदा पाहिला. याच्यापूर्वी सुद्धा बीजेपी सरकार होतं, पण याच्यापूर्वी तुम्ही कधी विचार केला का, नेमका हा हिंदूचा आहे का अन्य कोणाचा आहे, हा नेमका भगवा धरतो का कोणता धरतो, कधी विचार केला आपण? नाही केला. आपण आपला स्वार्थ पाहिला, आतापर्यंत स्वार्थ पाहिला. म्हणून त्यांनी काय केलं, काट्याने काटा कसा काढायचा. स्वार्थी माणसांना स्वार्थच दाखवावा लागतो, बरोबर आहे की नाही? माझं असं मत आहे सज्जन हो, जर कपाळावरचा कुंकू तुमचा सुरक्षित राहावा असं वाटत असेल, तुमच्या हातातल्या बांगड्या, तुमच्या पायातले जोडवे सुरक्षित राहावे असं वाटत असेल, तुमचा आर्मीमध्ये गेलेला मुलगा सुरक्षित राहावा असं वाटत असेल, तर ज्याच्या हातामध्ये भगवी पताका आहे ना त्याच्या पाठीमागे उभं राहणं याला सुद्धा धर्म म्हणतात. विठ्ठल. आम्ही सगळ्या ठिकाणी फायदा पाहिला आमचा, सगळ्या ठिकाणी. चला आता बाकीचं जाऊ द्या, ज्या मंडपात आले तिथला फायदा पाहू आपण आपला. आम्ही 7 दिवसापर्यंत कीर्तन ऐकायला आलो. सगळ्यात मोठा उपकार आपण कोणावर केला? देवावर केला. वा वा, देवावरच उपकार आहे आपला. छान. सगळ्यात मोठा उपकार आम्ही तुझ्यावर केलाय पांडुरंगा. कोण ओळखत होतं तुला? अरे भक्त आले म्हणून तर भगवंताची प्राप्ती झाली ना. भक्ताने तुझा उदो उदो केला म्हणून तर तुला आमच्यासाठी अवतार घ्यावा लागला ना. आम्हासाठी अवतार मत्स्य कूर्मदी मोहे धाव घाली पाना, नाम घेता पंढरी राणा. होता तर तू निर्गुण निराकार, तुझ्या आनंदात होता, तुझ्या मस्तीत होता. सचित आनंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. पण तुला आता ओळख कुणामुळे झाली? आमच्यामुळे झाली. आम्ही हाक मारला म्हणून तू आकाराला आला. अय पोरांनो, अरे अजून तुमचे बक्षीस बाकीत बसा. हा, बक्षीस बाकीत बसा बसा. छान छान. आता याने उत्तर दिलं, तुमचे दोघांचे तर तिघांचे नंबर बाकी आहेत. उठायचं नाही अजिबात. अर्जंट आहे का काही? जोरात म्हणजे काही आहे का प्रॉब्लेम? नाही ना? विठ्ठल विठ्ठल. ऐका, या 7 दिवसामध्ये आम्ही जीही सेवा केली असेल पांडुरंगा, त्या सेवेच्या मोबदल्यामध्ये तुला आम्हाला काहीतरी द्यावं लागेल. कारण तुझा व्यवहार आम्ही चांगला जाणतो. घेसी तेव्हा देसी, ऐसा अससी उदार. याचा अर्थ सप्ताहाचा 7वा दिवस हा मागणाऱ्यांसाठी बनलेला आहे. ऐकताय ना? मागणाऱ्यांसाठी बनलेला आहे बरं 7वा दिवस.
पहिला दिवस नामपर प्रकरणातील अभंग घ्यावा, दुसरा दिवस भक्तीपर, संतपर, स्थितीपर असे वेगवेगळ्या प्रकरणातील अभंग कीर्तनकार घेऊ शकतात. पण सातव्या दिवशी मागणीपरच अभंग घ्यावा आणि मागणीपरच चर्चा करावी असा एक अलिखित नियम आहे. गंमत अशी आहे, आजच्या दिवशी तुम्हाला सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे, पण मी असं म्हणेल सगळ्यांना अजिबात अधिकार नाहीये. मग कुणाला मागायचा अधिकार आहे? मला एक सांगा, बँकेमध्ये पैसे घ्यायला कोण जातो? ज्याची आधी ठेव जमा असेल तो घ्यायला जातो. ज्याच्याकडे रुपया नाही, कवडी नाही, तो मॅनेजरना डोकं खास होईल, 10,000 कुठून देईल तो? शक्य आहे का? अगदी तसंच आहे सज्जन हो. आजचा जो सातवा दिवस कीर्तनाचा आहे, आजच्या दिवशी सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे. कुणा कुणाला? सबके लिए खुला है मंदिर ये हमारा, मतभेद को भुला है.